नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे इयत्ता पहिलीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये. आज आपण आपल्या एखाद्या मित्राचा वाढदिवस साजरा करताना त्या ठिकाणी असणाऱ्या गोष्टींबद्दल इंग्रजीमध्ये शिकणार आहोत. आज आपण इयत्ता पहिलीच्या इंग्रजीचा युनिट 2.7 Birthday Party हा घटक बघणार आहोत. बर्थडे म्हणजे वाढदिवस आणि पार्टी म्हणजे काय? मेजवानी. म्हणजे आपण आपल्या मित्रांना घरी बोलवतो आणि वाढदिवस साजरा करतो, त्याला आपण म्हणतो birthday party. Look, listen and show. बघा, ऐका आणि दाखवा. आता काय दाखवायचं तर बघा, या ठिकाणी खाली काही वस्तू दिलेल्या आहेत आणि त्यांची नावं दिलेली आहेत. त्या वस्तू आपल्याला काय करायच्या, वरच्या चित्रामध्ये दाखवायच्या. आधी आता आपण त्या वस्तू वाचून घेऊयात. बघा, तुम्ही माझ्या मागं म्हणायचे, मी थोडासा वेळ देईल, ठीक आहे. बलून्स म्हणा, बलून्स. आता बलून्स म्हणजे काय हे चित्रात पाहू शकता तुम्ही, ते मी तुम्हाला मराठीत सांगणार नाही. पुढं टॉईज, काय? टॉईज. त्यानंतर पुढं बघा गिफ्ट म्हणा, गिफ्ट. त्यानंतर मास्क, मास्क. ग्रीटिंग कार्ड म्हणा, ग्रीटिंग कार्ड्स. बर्थडे कॅप्स म्हणा, बर्थडे कॅप्स. त्यानंतर कॅमेरा, कॅमेरा. टॉफीज म्हणा, toffees. Flowers, flowers. Snacks, snacks. Candle, candle. Crown, crown. आता बघा, आता ह्या वस्तू आपण चित्रामध्ये दाखवूयात. बघा, या ठिकाणी आहेत बलून्स. काय आहेत? बलून्स. त्यानंतर इथे बघा टॉईज. काय आहेत? टॉईज. हे आहे गिफ्ट. काय आहे? गिफ्ट. ह्यांनी बघा, ह्यांनी लावलेला आहे मास्क. काय लावलेला आहे? मास्क. त्यानंतर इथे बघा टेबलवर ग्रीटिंग कार्ड्स. काय आहेत? Greeting cards. नंतर बघा या मुलांनी काय घातलंय? Birthday caps. काय घातलंय? Birthday caps. त्यानंतर कॅमेरा. बघा हे लेकरू फोटो काढते, कॅमेरा. नंतर टॉफीज. टॉफीज कुठे आहेत हे बघा टेबलवर टॉफीज. मग फ्लावर्स. बघा हे काय आहेत? फ्लावर्स. हे आहे स्नॅक्स.
त्यानंतर इथे आहे कॅन्डल आणि बर्थडे गर्लनं काय घातलं आहे? क्राऊन. काय घातलं आहे? क्राऊन. आता जर तुम्ही एखाद्याच्या वाढदिवसाला गेले आणि त्या ठिकाणी तुम्हाला कोणी नवीन भेटलं आणि तुम्हाला ते परिचयाचं आहे, पण त्याच्यासोबत कसं बोलायचं, तर 2-3 वाक्य आज आपण शिकणार आहोत. बघा, लिसन अँड स्पीक, ऐका आणि म्हणा. ठीक आहे. बघा हा मुलगा काय म्हणतो, नमस्ते अंजू. म्हणा नमस्ते अंजू. मग अंजू काय म्हणते? नमस्ते संजू. काय म्हणते? नमस्ते संजू. त्यानंतर बघा संजू काय म्हणतो, how are you, म्हणजे तू कशी आहेस. म्हणा how are you. How म्हणजे कसा किंवा कशी, आर म्हणजे आहेस, यू म्हणजे तू किंवा तुम्ही. मग अंजू काय म्हणते, I am fine, म्हणजे मी कशी आहे, आनंदी आहे. म्हणा I am fine. त्यानंतर पुढचा प्रश्न संजू काय म्हणतो बघा, what are you doing. म्हणा what are you doing. What म्हणजे काय, यू म्हणजे तू, आर म्हणजे आहेस, काय, डुईंग म्हणजे करत आहेस. बघा तर अंजू काय म्हणते, I am doing nothing. I म्हणजे मी, ॲम म्हणजे करते, काय, डुईंग म्हणजे काय करते, नथिंग म्हणजे काहीच करत नाही. परत एकदा repeat, what are you doing म्हणले. आता बघा अंजू म्हणते I am doing nothing. म्हणा सगळेजण, I am doing nothing. त्यानंतर पुढं बघा, Can you play with me. Can you म्हणजे तू करू शकतेस का, काय, प्ले म्हणजे खेळू शकतेस का, विथ म्हणजे सोबत, कुणाच्या सोबत, मी म्हणजे माझ्यासोबत तू खेळू शकतेस का. तर अंजू काय म्हणते, यस हो, I can play with you. I can म्हणजे मी करू शकते, काय, खेळू शकते, विथ you म्हणजे तुझ्या सोबत. मग काय म्हणतो, let's play then, चल तर मग खेळूया. मग अंजू म्हणते कमॉन, चला. तुम्ही सुद्धा असं तुमच्या मित्रांसोबत हा छोटेखानी संवाद साधायचा आहे. आणि जर तुम्हाला Birthday Party आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. Thank you.